आज ने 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 ले ले ले। आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि माझं बालपण आणि माझं पूर्ण आयुष्य याच ह्या आनंदनगर ह्या वस्तीमध्ये गेलेलं आहे माझ्या आयुष्याची राजकारणाची सुरुवात सुद्धा ह्याच वस्तीत केलेली आहे आणि ह्याच वस्तीने मला नगरसेवक बनवलेला आहे आणि यामुळेच मी सभागृह नेता असेल महापौर असेल आणि आता खासदार बनतोय आणि लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद आहे सकाळपासून प्रचंड रांगा लागलेल्या आहेत मतदाना करता नक्कीच जो नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्याकरता तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता जो उत्सव आहे महोत्सव आहे त्याच्यामध्ये लोक आनंदाने सहभागी होत आहेत बऱ्याच ठिकाणी शेवटी काही ठिकाणी घडत आहेत परंतु ते रिपेल्स आणि या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि चालू आहे आता मतदान चालू आहे थोडस थोडस प्रशासनाला त्याच्या आम्ही सूचना आणि विनंती केलेली आहे की बाबा थोडस फास्ट करा त्या ठिकाणी मतदान उशिरा सुरू झालाय त्या ठिकाणी मागणी आहे का की आणखी वेळ हो लोकांची मागणी आहे आणि बाबा मतदान जर उशिरा सुरू झाला एक एक तास उशिरा सुरू झालाय तर त्या ठिकाणी वेळ वाढवून द्यावा पर परंतु शेवटच्या माणसापर्यंत मतदान करण्याला संधी देणार असं आरो सांगितलेलं सकाळपासून तुम्ही फिरताय तर मतदान केंद्रावरती मोठ्या रांगा लागलेल्या आहेत मतदानाची टक्केवारी चित्र दिसते हो मला वाटते की मतदानाची टक्केवारी वाढेल सकाळपासून खूप चांगला रिस्पॉन्स मतदानाला आहे आणि रांगाच्या रांगा, रांगा लागलेल्या आहेत मतदानाची टक्केवारी वाढेल कारण लोकांमध्ये जागृती निर्माण झालेली आहे आणि सगळ्यांना मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं